महायुती सरकारनं अचानक भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री बदलण्याचा निर्णय घेतला. भाजपचे नेते आणि राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे हे भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री होते. मात्र रात्री अचानक भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री बदलण्यात आल्याचा शासन आदेश जारी झाला. गृहराज्यमंत्री पंकज भोयर हे आता भंडारा जिल्ह्याचे नवे पालकमंत्री असतील, तर संजय सावकारे यांचं एक प्रकारे डिमोशन करण्यात आलेलं आहे. आता त्यांच्याकडे बुलढाणा जिल्ह्याच्या सहपालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे राजकीय वर्तुळामध्ये भुवया सगळ्यांच्याच उंचावल्या असून संजय सावकारे यांचं डिमोशन का करण्यात आलं याचीही चर्चा रंगली आहे.
मला भंडारा जिल्ह्याचं पालकमंत्री दिलं तेव्हापासून मी आदरणीय मुख्यमंत्र्यांना सांगत होतो की जाण्या येण्याला हे इनकन्व्हिनियंट आहे म्हणून, परंतु त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आता सध्या तर थांब थोडा वेळ, नंतर थोडे दिवस थांब, मी नंतर करून देतो म्हणून. आणि आता मागच्या पण म्हणजे पंधरा ऑगस्टच्या आधी पण बावनकुळे साहेब आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांना दोघांना मी एकाच ठिकाणी भेटून विनंती केली होती की बुलढाण्याला सॉरी भंडाऱ्याला जायला थोडं इनकन्व्हिनियंट होतो आहे, तिथे जाण्या येण्याच्या सहा सात तास जायला यायला लागतात, एखादी इमर्जन्सी घटना घडली तर तिथे वेळेवर मी पोहोचू शकत नाही, म्हणून तिथे जवळचं जर कोणी असेल त्याला दिलं तर हे बरं राहील. आणि मुख्यमंत्र्यांनी ती विनंती माझी मान्य केली आणि भोयर साहेबांना तिथे दिलं. आता.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी आभार व्यक्त करेल की वर्धा जिल्ह्याचं काम बघून त्यांनी एक नवीन जिल्ह्याची पुन्हा जबाबदारी दिलेली आहे आणि सर्वांना विश्वासात घेऊन, सगळ्या लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन आज जे जिल्ह्याचे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत किंवा जे काही प्रलंबित प्रश्न आहेत याचा अभ्यास करून प्रशासनासोबत आढावा बैठका घेऊन सरकारकडून ते प्रश्न निकालीत काढण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी मी करू.
तर पालकमंत्री संजय सावकारे म्हणून ते पूर्णकाळ उपलब्ध नसल्याची ओरड जिल्ह्यात होती. भंडाऱ्यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांमध्ये पालकमंत्र्यांच्या विरोधात प्रचंड रोष. भंडाऱ्याची जाण असणाऱ्यांना असणाऱ्या मंत्र्यांना पालकमंत्री करण्याची मागणी झाली. शिंदे सेनेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांची जिल्ह्यात हळूहळू ताकद वाढू लागली. आगामी निवडणुकीत भाजपची ताकद वाढवण्यासाठी पंकज भोयर यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.